आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
पडत नाही, परंतु आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू इथं हिंदी भाषा शिकवली जात नाही. तुम्ही तिथं काय सक्ती आणत नाही, या महाराष्ट्रामध्ये का? हे मराठी
ताब्यात घेतलं जातंय.
इस सक्ती का निषेध करते हैं.
आज हिंदी भाषा
लेकिन ये तो एजुकेशन पॉलिसी है. अब तमिलनाडु में हिंदी सिखाई जा रही है ऑलरेडी. ये सख्ती का हम विरोध करते हैं. साहेब, बोलू द्या ना आम्हाला. चालणार हिंदी भाषा नाही चालणार. हिंदी भाषा एवढा आहे. हिंदी भाषेची सक्ती या महाराष्ट्रामध्ये नाही चालणार. तो हिंदी भाषा ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये लोक बोलतायत, घेऊ द्या. मराठी भाषेसाठी आम्हाला केस झाले तर काय फरक पडत नाही, परंतु आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू इथं हिंदी भाषा शिकवली जात नाही. तुम्ही तिथं काय सक्ती आणत नाही, या महाराष्ट्रामध्ये का? इथं ऑलरेडी हिंदी भाषा बोलतायत.